तर आम्ही आलेलो आहो कोकण भागामध्ये आणि कोकण भागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण तालुक्याला आहे. आणि आम्ही आता या पाण्यातनं पूर्ण बोटीच्या सहाय्यानं सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाणार आहे आणि त्या किल्ल्यावरती महत्त्वाची कोणची ठिकाणं आहे ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पूर्ण किनारपट्टीमध्ये हे खारं पाणी आहे आणि त्या किल्ल्यामध्ये काही विहिरी आहेत. या विहिरीतील पाणी गोड आहे. तर त्या विहिरी कशा आहेत मग आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण अखेर शेवटी आलेला आहे आणि आम्ही बोटीमध्ये बसून सिंधुदुर्ग या किल्ल्याच्या मार्गाने चाललेलोच आहो आणि किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी पूर्ण तिथली माहिती देणारच आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. तर आपण आलेलो आहो सिंधुदुर्ग या किल्ल्यावरती आणि हा किल्ला पूर्ण 45 एकरचा मोठा आहे. आपण आहोत कुर्टे बंदरावरती किंवा कुर्टे बेटावरती. तर पूर्ण खूप मोठा किल्ला आहे राव. तर चला आपण बघूयात मधल्या गप्पा गोष्टी काय होतात. आनंदाचे क्षण आहेत हे. खूप असा मोठा भक्कम किल्ल्याचा दरवाजा आहे. तर हे पहिलंच प्रवेशद्वार आहे किल्ल्याचं. तर आम्ही आता आतमध्ये जातच आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सिंधुदुर्ग किल्ल्याला खूप महत्त्व दिलं जात होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारात या जलदुर्गाला खूप खूप महत्त्व दिलं जात होतं. या किल्ल्याची स्थापना 1664मध्ये करण्यात आली आणि हा किल्ला पूर्ण कुरटे बेटावरती वसलेला आहे, 45 एकरावरती. तर खूप मस्त कडणी किल्ल्याच्या पाणी आहे. किल्ल्यामध्ये येताना बोटीच्या सहाय्याने यावं लागतंय आणि कडणी नारळाची झाडं आहेत. या किल्ल्यामध्ये तीन गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. साखरबाव, दूधबाव, दहीबाव, खूप मस्त विहिरी आहेत. त्या विहिरीवरती पण आम्ही जाणार आहोत. तर इकडं पूर्ण तुम्हाला नारळाची झाडं बघायला दिसतील. ह्या खूप मोठ्या भक्कम अशा तटबंदी किल्ल्याच्या कडेने वळलेल्या आहेत आणि खूप मोठ्या तटबंदी आहेत राव. तर आम्ही डायरेक्ट तुळजापूरवरून सिंधुदुर्गला आलेलो आहोत आमच्या पूर्ण टीमनं आणि आमचे मोदी साहेबसुद्धा पुढे गेलेले आहेत इथून. आमचे रवी शिंदेसुद्धा आलेले आहेत. तर खूपच मोठा एन्जॉय करू वाटते राव. या किल्ल्याची तटबंदी खूप उंच आहे. या किल्ल्याची तटबंदी 30 फूट उंच आहे आणि या तटबंदीची रुंदी आहे 12 फूट. तर पूर्ण कुरुटे बेटाच्या पूर्ण गोल हा किल्ला वसलेला आहे आणि बांधकाम पण याचं खूपच भक्कम आहे राव. कडनी पूर्ण समुद्र आहे. समुद्राच्या खूप लाटा येत असतील, या तटबंदीला धडकत असतील, पण त्या काळाचं बांधकाम पण खूप भक्कम असल्यामुळं या तटबंदीला काहीच होत नाही. तर या किल्ल्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे. तर या किल्ल्याची कामगिरी हिरोजी इंदुलकर यांच्याकडे सोपवली होती. तर ही साखरबाव विहीर आहे, खूप खोल आहे आणि ह्या विहिरीतलं पाणी गोड असतं असं म्हणतात. आपण पण त्याची चव बघितली नाही, तर आपण आता दूध विहिरीकडे जाऊयात.
तर ही आहे दूध विहीर, खूप खोल आहे आणि कडनी त्याचं चिरेच्या बांधकाम पण केलेलं आहे. भक्कम प्रकारची विहीर आहे आणि खोल पण आहे. तर खूप मोठ्या प्रकारचा किल्ला आहे हा सिंधुदुर्ग. हा किल्ला 1664मध्ये बांधला होता. या किल्ल्याचं बांधकाम जवळपास 3 वर्षे चालत होतं. या किल्ल्यावरती मराठ्यांचं खूप दिवस साम्राज्य होतं. नंतर 1765मध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्यावरती सत्ता गाजवली. आता सध्या हा किल्ला ना भारतीय पुरातत्व विभागाकडे आहे आणि म्हणूनच या किल्ल्यावरती तिरंगा फडकतोय तिकडं, तुम्हाला दिसतच असेल.